Income tax, C B I आणि ईडी या देशात सगळ्यात ऍक्टिव्ह. म्हणजे एखादी घटना, आता परवा बदलापूरला जी घटना झाली कुठली किंवा मा- बदलापूरची घटना असेल, त्याचा यांना इंटेलिजन्स माहिती काही नव्हती. त्याच्यानंतर पुण्यामध्ये पॉर्शची केस झाली, त्याच्यात रक्त बदललं गेलं, त्या सरकारला काही माहिती नव्हती. त्यानंतर कोयता गँग, कोयता गँग तर रेग्युलरली पुण्यामध्ये फिरत असते. त्यानंतर माझ्या कानावर आलंय, आता खरं खोटं ही माहिती तुम्ही सगळ्यांनी काढावी, मी माझ्या सहकाऱ्यांनाही विनंती करीन की माझ्या वाचनात आजच सकाळी आलंय की बारामतीमध्ये काहीतरी खून किंवा असं काहीतरी घटना झालेली आहे.
गुंडागर्दी वाढायला.
त्याच्यामुळे क्राईम हा पुणे जिल्ह्यात प्रचंड वाढत चाललाय आणि मी आरोप कुणावर करत नाही, हा डेटा सांगतो. महाराष्ट्रामध्ये मिसिंग मुली ह्या वाढत चालल्या आहेत. त्यानंतर महिलांवर होणारे अत्याचार महाराष्ट्रात वाढत चालले आणि केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढत आहेत. हा माझा डेटा नाही, हा केंद्र सरकारचा डेटा, हा ऑफिशियल केंद्र सरकारचा डेटा आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, हे सगळं जे होतंय, प्रचंड अस्वस्थता ही आज महाराष्ट्रात आहे. आणि हे दुर्दैव आहे की हे असंवेदनशील सरकार ह्याच्यात अजिबात बारकाईने लक्ष घालत नाही.